हाय रे सरकार, सरकारच्या लोकांनो, तुम्ही जनतेचे सेवक आहात का मालक? हा खुशाल मराठे मुंबईमध्ये आपल्या मागण्यांसाठी आंदोलन करत आहेत आणि तेथील सरकारने आणि स्थानिक महानगरपालिका प्रशासनाने पाणी बंद केलं, परत खाऊगल्ली बंद केली, त्यांना खाण्यासाठी काही कुठे दुकान मिळालं नाही. त्यांनी कसे तरी 2 दिवस काढले, नंतर आवाज उठवल्यानंतर ते खाऊगल्ल्या ओपन केल्या. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला सरकारमधल्या मंत्र्यांनो. आणि तेथील महानगरपालिका आयुक्त कोण आहे तो साला, त्याने पाणी बंद केलं लोकांना शौचालया आणि पाणी पिण्यासाठी त्या ठिकाणी पाणी उपलब्ध नव्हतं, दुकानामध्ये बिसलेरी घेण्यासाठी तर दुकान उघडं नव्हतं. अरे तुम्ही तुमच्याकडून नव्हतं द्यायचं त्यांना, त्यांनी सगळे पैसे घेऊन आले होते, त्यांचे जे रसद आहे ते स्वतः घेऊन आलेले होते. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. पण तुमच्याभोवती जर तसं केलं तर तुम्हाला काय वाटेल? मराठ्यांनो लक्षात ठेवा, निवडणुकीच्या वेळेस यांनाही हीच जागा दाखवायची, यांनाही तसंच करायचं. आणि हा मंत्र्यांनो, सरकारमधल्या जे प्रशासन आहे ज्यांनी ती खाऊगल्ली पाणी बंद केलं होतं त्यांना सांगतो, जे तुम्हाला अन्नधान्य भाजीपाला येतोय ना, त्या दुकानामध्ये विकायला आहे ना, तो इकून देशावरून त्या शेतकऱ्यांनीच पिकवलेला तुम्हाला येतोय. आणि जे पिण्यासाठी पाणी येते ना ते सुद्धा वरून देशावरून तुम्हाला पिण्यासाठी पाणी येते. मुंबईमध्ये पिण्यालायक पाणी नाही आणि कुठल्याही प्रकारचं अन्नधान्य भाजीपाला पिकत नाही. हा खेडेगावातून गावावरूनच पाठवला जातो. तेव्हा तुमच्या बापाची ती मुंबई नाही आणि तुमच्या बापाचं अन्नधान्य नाही आहे. फक्त तुम्ही आहात जनतेचे सेवक, फक्त जनतेमुळं, तुमच्या लायकीमुळं नाही. फक्त ह्या जनतेने तुम्हाला निवडून दिले ना, त्याच्यामुळे तुम्ही त्या जागेवर आहात, याचं भान ठेवा, लक्षात ठेवा. आणि मराठ्यांनो बिनधास्त लढा, माणुसकी म्हणून आणि मानवधर्म, मानवता धर्म म्हणून जपायला शिका रे मंत्र्यांनो. एक मानवता धर्म म्हणून तरी त्यांना पाणी आणि दुकानं उघडी ठेवायला पाहिजे होती तुम्ही. तुमच्या बापाचं नाही, फक्त जाती धर्मावर नका जाऊ, जाती धर्म आपण केलेत, फक्त मानवता धर्मानुसार वागायला शिका. मंत्र्यांनो, तुमची जागा तुम्हाला मराठी नक्कीच दाखवतील बघा.